आजच्या डिजिटल युगात ग्रंथालये केवळ पुस्तक साठवणूक केंद्र न राहता ज्ञाननिर्मिती, संशोधन आणि नवोन्मेषाची केंद्रे बनली आहेत. ग्रंथपालांची भूमिका अधिक व्यापक होत असून त्यांची क्षमता वाढवणे हे उच्च शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्त्रोत केंद्राच्या वतीने आणि पी एम उषा विभागाच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथालय क्षमता विकास कार्यशाळेचा समारोप उत्साहात पार पडला. समारोप समारंभाचे अध्यक्षस्थान विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी भूषवले. कार्यशाळेबद्दल माहिती देताना ज्ञानस्त्रोत केंद्राचे प्रभारी संचालक डॉक्टर अनिल घनवट यांनी सांगितले, ग्रंथपाल व ग्रंथालय कर्मचाऱ्यांची व्यावसायिक कौशल्ये वृद्धिंगत करणे, आधुनिक ग्रंथालय प्रणाली, डिजिटल साधने आणि वापरकर्ता केंद्रित सेवा याबाबत अद्ययावत ज्ञान देणे हा या कार्यशाळेचा मुख्य उद्देश होता. या कार्यशाळेत विद्यापीठ संलग्न विविध महाविद्यालयांमधून एकूण एकशे दहा ग्रंथपाल, ग्रंथालय कर्मचारी आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यशाळेत विद्यापीठातील सेवानिवृत्त संचालक ग्रंथालय प्राध्यापक एस व्ही लोणीकर, प्राध्यापक एस एस सूर्यवंशी आणि सेवानिवृत्त वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक P T Randive, P R Jawale यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संतोष माने, महादेव चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक डॉक्टर पल्लवी सावंत यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.